नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज करणार आहोत 5 ते 3 ठिपक्यांची सुंदर अशी रांगोळी. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपके टाकून घ्यायचे आहेत. 5, 4 आणि 3 दोन्ही साईडला, वरच्या आणि खालच्या साईडला याप्रमाणे 5 ते 3 ठिपके टाकून घ्यायचे. आणि मी दाखवते त्याप्रमाणे तिरक्या लाईनमध्ये 3 ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आता मधल्या डॉटला धरून आपल्याला याप्रमाणे फूल काढायचे आहे. आणि या फुलामध्ये आपल्याला रंग भरायचा आहे. मी गुलाबी रंग भरते आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकता. आणि आता बाहेरच्या साईडला जे डॉट आहेत आणि जे आपले स्टार बनलेले आहे त्याला धरून आपल्याला डिझाईन काढायची आहे. मी दाखवते याप्रमाणे. सर्व बाजूला आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. साधी आणि सोपी रांगोळी आहे, खूप लवकर होईल आणि खूप आकर्षक पण दिसते. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी तुमचे प्रत्येक कमेंट वाचते. आता या डिझाईनच्या मध्ये आपल्याला अशी डिझाईन काढायची आहे याप्रमाणे. आणि याच्यामध्ये पण मी गुलाबी रंग भरते आहे. झालेला आहे बाजूला. हे पार्ट आहे त्या पार्टमध्ये पण तुम्ही रंग भरू शकता, तुम्हाला आवडेल तर.
आता यावरती आपण डिझाईन काढणार आहोत. त्याप्रमाणे डॉट टाकून घ्यायचे आहेत, मध्यभागी मोठा आणि त्याच्या दोन्ही साईडला दोन दोन छोटे, आणि याप्रमाणे आपल्याला ओढून घ्यायचे आहे. कोणत्या पण पेनच्या साहाय्याने मी ओढते आहे, स्केच पेन आहे. तुम्ही उदबत्तीच्या काडीने पण करू शकतात, उदबत्तीच्या काडीने छान होतं. अशी छानशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.